तुझी अवकात काय आहे, हिंदीमध्ये म्हणतात तेरी औकात क्या है. तर ती अवकात जी म्हणतो आपण की तुझे तुझं स्टेटस, तू कोण आहेस हे माहिती असणं फार गरजेचं आहे. आणि ते माहिती करून घेण्यासाठी असेसमेंट करणं बरोबर गरजेचं आहे. आणि असेसमेंट करण्यासाठी लाईफमध्ये कोणीतरी जामवंजी असणं गरजेचं आहे. आणि त्या जामवंजींचा फीडबॅक हा व्यवस्थितपणे ॲडवाईस आणि सजेशनमध्ये टाकून त्याच्यावरती इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे. म्हणून सेल्फ कॉन्फिडन्स ही क्वालिटी आहे, ही दोन नंबरची क्वालिटी ज्यांची चांगली आहे त्यांच्यासोबत सेल्फ कॉन्फिडन्स हा बेसिकली येत असतो. आता सेल्फ कॉन्फिडन्स ज्यांच्यात नसतो, तुमच्या ह्याच्यामध्ये पण लिहिलेलं आहे लॅकिंग दिस कॉम्पिटन्सी, ते लोक कसे दिसतात? पहिलं, ते त्यांच्या डिसिजन्सवरती डाऊट घेतात, त्यानंतर ते रिस्पॉन्सिबिलिटीला अवॉइड करतात, फिअर ऑफ फेलियरला घाबरतात. जसं काल सचिन तेंडुलकरच्या समोर शेन वॉर्न एक नवीन बॉल टाकून आउट करणार होता, पण सचिन घाबरला नाही, कारण कॉम्पिटन्सी नंबर टी तीन नंबरची टिकमार्क आहे त्याच्या लाईफमध्ये, त्याने फिअर ऑफ फेलियरवरती मात केली. चौथं काय, ते हेजिटंट असतात बोलायला, व्यक्त व्हायला हेजिटंट असतात ते नेहमी, आणि they rely too much on others validation. दुसरं, जर मला कोणी म्हणालं की तू चांगलं काम करतोस तरच मला वाटतं की मी चांगलं काम करतोय, दुसऱ्यांवरती खूप जास्त व्हॅलिडेशन त्यांचं असतं आणि सातत्याने डिस्करेज होत असतात छोट्या छोट्या गोष्टींमुळे. असे लोक हे सेल्फ कॉन्फिडंट नसतात. बरं, सेल्फ कॉन्फिडंट कोण असतात? चला पाच पॉईंट लिहून घ्या पटापटा. ज्यांच्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स आहे ते लोक कसे दिसतात? पॉईंट नंबर वन, पहिलं, they take responsibility for decisions. प्रत्येक गोष्टीची रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी ते घेतात. त्यांना जेही काम दिलेलं आहे त्या कामाची रिस्पॉन्सिबिलिटी ते घेतात, कारण ते सेल्फ कॉन्फिडंट आहेत. ते ब्लेम गेममध्ये फसत नाहीत. ते म्हणत नाहीत की याच्यामुळे चुकलं, त्याच्यामुळे चुकलं. ते जे काय आहे, पहिलं रिस्पॉन्सिबिलिटी घेतात डिसिजन्ससाठी. दुसरं, they present new ideas with clarity. जे लोक कॉन्फिडंट असतात ते ऑर्गनायझेशनमध्ये, ऑफिसेसमध्ये, शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये कसे दिसतात? क्लिअरिटीने आपलं मत व्यक्त करत असतात, घाबरत नसतात, ते मतं व्यक्त करत असतात. म्हणून दुसरं, they present their ideas with clarity. मीटिंग्समध्ये बोलतात, आपलं मत सांगतात, क्लिअरिटीने सांगतात, हवे हवेत बोलत नाहीत. असे हे सेल्फ कॉन्फिडंट लोक. तिसरा point, they stand up for their beliefs. Belief म्हणजे काय? काल मी सांगितलं होतं मान्यता. एखादी गोष्ट जी तुम्हाला वाटते की ती होऊ शकते आणि दुसरं एखादा म्हणतोय की ती होऊ शकत नाही, सेल्फ कॉन्फिडंट लोक स्टँड करतात की हे होऊ शकतं, कॉन्फिडंट असतात ते की ते होऊ शकतं. त्यामुळे तिसरा पॉईंट लिहा, they stand up for their beliefs. त्यांच्या बिलीफ्ससाठी ते हमेशा स्टँड घेत असतात, त्यांच्या बिलीफसाठी ते नेहमी स्टँड घेतात. चौथं, they handle criticism constructively. ज्याही वेळेस तुमची आलोचना होते ते नाराज होत नाहीत, उदास होत नाहीत, उलट त्या क्रिटिसिझमचा चांगला वापर करून लाईफमध्ये पुढे जात असतात. आपण सचिन तेंडुलकर यांचं एक्झाम्पल बघितलं होतं. त्यांना लाईफमध्ये बऱ्याचदा क्रिटिसिझमचा सामना फेस करावा लागला, पण त्यांनी नेहमी तोंडाने उत्तर न देता आपल्या बॅटने, आपल्या कामाने, आपल्या रनांनी उत्तर देण्याचं ठरवलं. असे हे लोक self confident. They handle criticism constructively. आलोचना झाल्यानंतर डाऊन न होता त्याला कन्स्ट्रक्टिव्हली त्याचा ते वापर करतात. रतन टाटांचं आपण काल एक्झाम्पल बघितलं. असे हे सेल्फ कॉन्फिडंट लोक. पाचवं, they inspire confidence in others. ते दुसऱ्यांना मोटिवेट करतात, दुसऱ्यांना कॉन्फिडन्स देतात, दुसऱ्यांना इन्स्पायर करतात, दुसऱ्यांना इन्फ्लुएन्स करतात. असे हे सेल्फ कॉन्फिडंट लोक.